नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. आता आषाढ महिना संपत आलेला आहे, श्रावण महिना चालू होईल, त्यामुळे आषाढ स्पेशल आपण काहीतरी केलंच पाहिजे. आज आपण इथे आषाढ स्पेशल हैदराबादी आपण चिकन करी करतोय. करायला एकदम सोपी, एकदा मॅरिनेट करून फक्त फोडणी द्यायची आहे, त्यामुळे झटपट होणारी रेसिपी आहे आणि वेगळ्या चवीची, वेगळ्या पद्धतीची ही करी तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही रोटी, नान, चपाती, जिरा राईस कशाबरोबरही खाऊ शकता. चला तर आपण सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला लागेल अर्धा किलो विथ बोन चिकन, कोथिंबीर पाव वाटी. आता आपण प्रथम मॅरिनेशन करूया. पुदिना पाव वाटी, पुदिन्याची पानं घ्यायची आहेत फक्त. आलं लसूण पेस्ट 1 टेबलस्पून, मलाई दही 1 वाटी, शक्यतो ताजं दही घ्या. मीठ चवीनुसार टाका. हळद 1 टीस्पून, तिखट पावडर 2 टीस्पून, ही बॅडगी तिखट पावडर आहे. धने पावडर 2 टीस्पून, गरम मसाला 1 टीस्पून, कोणताही गरम मसाला घेतला तरी चालेल. हे सगळं व्यवस्थित मॅरिनेट करायचं आहे आणि आपल्याला हे एक तासभर आपल्याला हे मॅरिनेशन करून ठेवायचं आहे. आता आपण फोडणी टाकूया. त्यासाठी तेल 2 टेबलस्पून घ्या आणि 2 मोठे कांदे अगदी बारीक पातळ उभे चिरा. आता आपण ते कांदे फोडणीला टाकू. कांदा अगदी लालसर होईस तोपर्यंत भाजायचा आहे. आता कांदा लालसर झालेला आहे. आता मॅरिनेट केलेला आपण चिकन टाकू. चिकन टाकल्यानंतर मोठ्या गॅसवर एक 5 ते 10 मिनिटं आपल्याला मोठ्या गॅसवर चिकन परतवायचं आहे.
तर चिकन व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. काश्मीरी लाल तिखट 1 टीस्पून टाका, ह्याच्यामुळे कलर खूप छान येईल. टोमॅटो केचप 1 टेबलस्पून टाका. केचपमुळं ग्रेव्हीची चव खूप छान होईल. पण आपण कुठलेही टोमॅटोचं ग्रेव्ही नाही केलेली, त्यामुळे इथे टोमॅटो केचप वापरायचं आहे. हे ऑप्शनल आहे. ओले खोबरे 2 चमचे आणि तीळ 1 टीस्पून. त्याचं वाटण करायचं आहे आणि ते वापरायचं आहे. तुम्ही हे नाही वापरलं तरीही चालेल. गरम पाणी 1.5 ग्लास टाका. तर व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्या. आणि आता मंद गॅसवर जोपर्यंत चिकन अगदी मऊ शिजत नाही आहे तोपर्यंत ठेवूया. एक 15 ते 20 मिनटं आपल्याला लागतात. एक 20 मिनिटांनी बघूया. कलर खूप छान आलेला आहे, तेलही छान सुटलेलं आहे आणि चिकनही अगदी मऊ शिजलेलं आहे. मॅरिनेट करताना आपण सगळ्या गोष्टी टाकलेल्या आहेत, त्यामुळे वरून काही घालायची गरज नाही आहे. टेस्ट करून तुम्ही मीठ थोडंसं ॲडजस्ट करू शकता. चिकनही अगदी मऊ शिजलेलं आहे. तर वरून कोथिंबीर घाला आणि गरम गरम रोटी पराठे ह्याच्याबरोबर हे hydrabadi chiken curry सर्व करा. जर तुम्हाला ही hydrabadi chiken curry आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच नवीन टेस्टी आणि वेगळ्या रेसिपींसाठी. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.